नमस्कार मित्रांनो, मी Gopaldhakefale. Ration card धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. Shreeram Pranpratishtha सोहळा आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त राज्यामध्ये आनंदाचा शिधा वाटप होणार आहे. या शिधामध्ये मित्रांनो तुम्हाला सहा वस्तू भेटणार आहे. तर या सहा वस्तू कुठल्या प्रकारच्या असणार आहे याबद्दलची संपूर्ण ए टू झेड माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर का मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे माहिती आधारित व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पाहूया मित्रांनो या संदर्भातली सविस्तर माहिती. तर मित्रांनो, काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये Shreeram Pranpratishtha शिवजयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यामध्ये बावीस जानेवारी ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या काळात शंभर रुपयात आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. या संचामध्ये जर बघितलं तर यामध्ये एक किलो साखर, एक लिटर खाद्यतेल, तसेच चणा डाळ, रवा, मैदा, पोहा प्रत्येकी अर्धा किलो असा शिधा हा शंभर रुपयात भेटणार आहे मित्रांनो. तर हा आनंदाचा शिधा कोणाला भेटणार आहे तर राज्यातील आत्महत्याग्रस्त चौदा जिल्हे तसेच राज्यातील अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब, शिधापत्रिका धारकांना हा लाभ भेटणार आहे. या निर्णयामुळे सुमारे एक पॉईंट अडुसष्ट कोटी कुटुंबांना याचा लाभ भेटणार आहे. यामध्ये पाचशे एकोणपन्नास पॉईंट शहाऐंशी कोटी रुपये यासाठी मंजूर देखील करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळ निर्णयामध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा निर्णय तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.